आणि पंढरपूरकरांसाठी सुद्धा दिलासादायक बातमी आहे. पुणे परिसरातील पाऊस थांबल्यामुळे उजनीतून सोडण्यात येणारा विसर्ग कमी व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पंढरपूरवरचा महापुराचा धोका टळलाय. असं असलं तरी चंद्रभागा धोक्याच्या पातळीजवळ पोहोचलेली आहे आणि सध्या पात्रामध्ये एक लाख नव्वद हजार क्युसेकने पाणी वाहत आहे. दरम्यान गोपाळपूर पुलावरती पाणी आल्यामुळे पंढरपूरहून karnataka कडे जाणारी वाहतूक काल रात्रीपासून बंद आहे. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
पुणे परिसरातील पाऊस कमी झाल्यामुळे पंढरपूरवरचा महापुराचा धोका आता कमी झालेला आहे. खूप मोठी दिलासादायक बाब होणार आहे, कारण जवळपास एकशे पासष्ट कुटुंबांना शहरातील आणि तालुक्यातील स्थलांतरित करण्यात आलं होतं या महापुरामुळं. काल जे पाणी सोडलेलं होतं त्याचा इफेक्ट आता पंढरपूरमध्ये दिसत असून चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. चंद्रभागेचे हे रौद्र रूप आपण पाहू शकतो. चंद्रभागा ही इशारा पातळी ओलांडून धोक्याच्या पातळीच्या जवळ पोचलेली आहे. चंद्रभागेतून एक लाख नव्वद हजार क्युसेक विसर्गाने सध्या पात्रातून पाणी वाहत आहे. काल सोडलेल्या पाण्यामुळे karnataka कडे जी वाहतूक होते ती गोपाळपूरचा पूल पाण्याखाली गेल्यामुळं मंगळवेढा मार्गे सो solapur ला जाणारी वाहतूक असो किंवा karnataka ची वाहतूक असो ही काल रात्रीपासून पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. की पंढरपुरावर गेल्या चार दिवसापासून जे महापुराचं संकट होतं ते पूर्णपणे कमी झालेलं आहे, टळलेलं आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
solapur आतल्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. akkalkot दक्षिण solapur तालुक्यामध्ये सर्व बंधारे पाण्याखाली गेलेत. उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग होतोय. अनेक तालुक्यातील शेतामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. भीमा नदीकाठच्या अनेक गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुढची बातमी बघूयात. रोहित पवारांकडून एका चिमुकलीचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. पुढची पिढी ही भ्रष्टाचाराच्या